नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र रामेश्वर गाडेकर. आज आपण आलेलो आहे पानवडत या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या शेततळ्यावर. हे बघा, त्यांनी आपल्याला फोन केला होता की आमच्या शेतामध्ये घोणस जातीचा साप पडलेला आहे, परंतु शेतकऱ्याला पूर्ण माहिती नसल्या कारणाने आम्ही इथं आल्यानंतर बघितलं तर हा बिनविषारी जातीचा डुरक्या घोणस आणि त्याचं एक छोटंसं पिल्लू आणि परत एक नानोटी जातीचा देखील एक साप आहे की जो काही झाडावर राहणाऱ्या जातीतील साप आहे. आता आपण यांना सुरक्षित रीतीने पकडूया. येऊ दादा, म्हणलं का बिनविषारी घोणस या. हो, डुरक्या घोणस आहे, चावतो आपण, पण ज्या वेळेला पूर्ण तापला गिपला त्या वेळेला तसं चावत नाही बरं कधी. पण काय होतं, घोणसच्या जातीतलाच आहे, याचे बी दाता थोडे मोठा लेसरा द्या. आणि याचं पिल्लू एक एक याचं पिल्लू आहे.
हां, 11 भरले बाया की दोन्ही परत.
बिनविषारी दादा आहे, डुरक्या घोणस आहे.
डसत नाही काही.
चावत्या पण दबले जावा घ्या ती बरणी जावा.
यानं काही होत नाही का?
प्रत्येक सापाला जावा धोका जाणवला की बा मला इथे काहीतरी धोका आहे, तेव्हाच तो हे करा अजून.
तकलीफ झाली. तकलीफ झाली.